Sai institute of nursing आणि Sai International CBSE School and Junior कॉलेजमध्ये ॲडमिशन सुरू. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपले ॲडमिशन पक्के करा.
आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज यांच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. आजी माजी सैनिक संघटना ही सदैव तालुक्यासाठी विविध समाजकार्य व सांस्कृतिक कार्यात अग्रेसर असतात. तीन विविध गटात मुले व मुली यांच्यासाठी या स्पर्धेचे आयोजन केले आहे. तर प्रत्येक गटासाठी रोख पारितोषिक आणि आकर्षक चषक ठेवण्यात आले आहे. तर वीरपत्नी श्रीमती राधाबाई शामराव तेलवेकर आणि वीरपत्नी श्रीमती मंगल आप्पाजी कदम यांच्याकडून सर्व स्पर्धकांना टी शर्ट देण्यात येतील आणि वीरपत्नी श्रीमती सुवर्णा दुर्धुंडी कंकणवाडी यांच्याकडून सर्व विजेत्या स्पर्धकांना चषक देण्यात येणार आहे. आज याबाबत सविस्तर माहिती दिली ती आजी माजी सैनिकांनी Kolhapur Liveच्या माध्यमातून.
जय जवान जय किसान यांच्या दुसऱ्या वर्धापन निमित्त त्यावेळी तुम्ही भव्य अशा मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले, काय सांगाल?
नमस्कार. रविवार दिनांक 27/4/2025 रोजी सकाळी दसरा चौक गडहिंग्लज येथे आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन यांच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त भव्य अशा मॅरेथॉनच्या स्पर्धा या ठिकाणी भरवण्यात आलेल्या आहेत. काल 2 दिवसापूर्वीच व्हॉट्सअपवर ही माहिती मिळताच अगदी पुणे, मुंबई, नाशिक, सोलापूर या ठिकाणाहून स्पर्धकांचे फोन येत आहेत आणि या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी गडहिंग्लज तालुक्यातील सैनिक, माजी सैनिक व कार्यरत सैनिक यांच्या माध्यमातून बक्षिसाची रक्कमची पूर्तता या ठिकाणी केली जाते व भरघोस असा प्रतिसाद त्यांच्याकडून आम्हास दिला जातो. त्याचबरोबर उपस्थित राहणाऱ्या स्पर्धकांना दोन वीरपत्नीकडून टी शर्ट देखील वाटप करण्यात येणार आहेत. यामध्ये वीरपत्नी तेलवेकर मॅडम व त्याचबरोबर वीरपत्नी कदम मॅडम यांच्या वतीनं 50-50 टी शर्ट त्या ठिकाणी खेळाडूंच्यासाठी त्या दिवशी देण्यात येणार आहेत. तर त्या टी शर्टच्या पाठीमागे साहेबांचं फोटो असेल आणि अशा पद्धतीनं ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी बक्षिसाच्या रूपात ज्या देखील आमच्या माजी सैनिक व कार्यरत साहेबांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने सर्वांनी मुलांनी या ठिकाणी सहभाग नोंदवून या स्पर्धेचा लाभ घ्यावा अशी या ठिकाणी मी जाहीर अशी आवाहन करतो. नमस्कार.
जय जवान जय किसान फाउंडेशनतर्फे येत्या रविवारी 27 एप्रिल रोजी ज्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, तर तालुक्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील स्पर्धकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या स्पर्धेचा लाभ घ्यावा. स्पर्धा अत्यंत व्यवस्थितपणे पार पाडली जाईल, वेळेचं बंधन ठेवलं जाईल आणि कोणत्याही प्रकारची हलगर्जी तिथं केली जाणार नाही. शासनाची लोकं उपस्थित असणार, ॲम्ब्युलन्स उपस्थित असणार आणि तुमच्यासाठी अगदी व्यवस्थितपणे या स्पर्धा आयोजित केल्या जातील. तरी संपूर्ण सैनिक परिवाराच्या वतीनं आम्ही तुम्हाला विनंती करतो की या स्पर्धेचा लाभ सर्व लहान मोठ्यांनी, अशा आता मुलामुलींच्यासाठी लहान गट, मोठा गट अशा सगळ्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. त्या स्पर्धेचा लाभ सर्वांनी घेऊन जास्तीत जास्त स्पर्धकांनी उपस्थित राहावं असं मी या मार्गे या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना निवेदन करत आहे. धन्यवाद.